अरे हो म्हणते की, हो म्हणते की.
आय,
आ
अगं माग काय आहे का आय?
कुठं मंडळाला चहा पाण्याला तर द्यावा म्हणून तेवढंच आणलं या.
अगं घराच्या माग म्हणलं, माग काय आहे?
घराच्या मागं आहे तिकडं उकंडाला आहे.
हा, अगं तसं नाही म्हणलं, माग काय गोबर गॅस आहे काय म्हणलं.
हा हा तुला थांब म्हणते की. म्हातारा माणूस बघून तुझा बी कंदील बगड पडला काय की बाया. काय सांगायचं मावशी, म्हातारपण आणि कुतारपण असतं या. सकाळपासून वाहनाला हात करून हात करून हाताचा नुसता काडका पडला या. काय सांगायचं. उत्तम महाराजाचा मला फोन आला, म्हणलं म्हातारे काय बी करून इकडं बिगवण कडीय. कशी बशी तिथनं का नाही वाहनाला हात करत हात करत आली बघा. सकाळपासून वाहनाचा हा पत्त्या लागना. तेवढ्यात का नाही कुठं गेली बा चिठ्ठी, कुठे गेली जरा चिठ्ठी आणा की तेवढी आतमधली चिठ्ठी आणा, त्यांची नावं तर जरा पुकारती. तुम्ही बी माझ्याकडे बघायला लागला काय? जरा चिठ्ठी आणा की तेवढी. तो का बघताय कसं, चिठ्ठी आणा की तेवढी. आलाव का नाही का तिकडेच गेला? या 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 लवकर या. उत्तम महाराजांचं आणि आमचं नातं लय जवळचं. उत्तम महाराजांचं आणि आमचं नातं लय जवळचं. उत्तम महाराज म्हणजे आमच्या आईच्या नंदाच्या दुहाडीच्या नाचुनाच्या पुरीच्या पुरीचं पोरग
लय जवळच आहे, लय जवळच आहे.
लय जवळचं. पण त्यांनी मला कॉल केला बघा,
हा.
हात वाहनाला केला आणि हिथं का नाही तेवढ्यात कुठे गेलं बरं दत्तात्रय परदेशी कुठं येतं कुठं येतं दत्तात्रय परदेशीचं का नाही हेलिकॉप्टर परदेशावरून आलेलं.
बर.
दत्तात्रय परदेशीचं हेलिकॉप्टर परदेशावरून आलेलं. हात केला की ओळखलं, म्हणलं म्हातारे कुठं चालली या? मी म्हणलं चालली, म्हणलं बाळू मामांना. म्हणलं बाळू मामांना चालली काय? होय म्हणलं बाळू मामांना चालली या. मग बसते का हेलिकॉप्टर मध्ये? ते असताना चॅप्टर
हो.
आणि मी पण बसते त्यांच्या हेलिकॉप्टर मध्ये. जेव्हा हेलिकॉप्टर जेव्हा का नाही त्यांनी साठच्या पिंड धडा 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 जेव्हा पळवलंय, हिथं भिगवणच्या माळावर जेव्हा आणून सोडलं या.
हम्म.
परत वाहनाचा पत्या लागना, माळावर सोडल्यावर काय परत पत्या लागना. तेवढ्यात का नाही सागर हागारेच ट्रॅक्टर आला, एकाला एक टायल्या जोडून,
बर राहिल्या.
ड्रायव्हर नवा रस्ता कच्चा. म्हणलं म्हातारे कुठं चालली या? मी म्हणलं चालली बाबा तिकडे मंदिराकडे देवाला. एकतर आमच्या म्हाता म्हाताऱ्याचं एकतर भांडण पिसाटलं या. चालली म्हणलं उत्तम महाराजांकडे काहीतरी कोड जरा सांगावं, जरा त्यांच्याकडनं चार गोष्टी ऐकाव्या, मामा आमच्याला आमचं दुःखात दुःख दूर करतलं म्हणून. मग म्हणलं मुंडक्यात बसती का टेलर मध्ये बसती?
बर
कुठं गेलं सागर हागारे? हा हाय का नाही, आली का नाही तुमच्या ट्रॅक्टर मध्ये बसून? आणि तुम्हाला सांगते ती म्हणलं मुंडक्यात बसती का टेलर मध्ये बसते. आता मला सांगा मावशा हो, ह्या वयात मला टे टेलरचा आणि त्या काय त्या मुंडक्याचा काय फरक करायचा हो. मी बी घेतलं गठुड आणि चौथ्या टेलर मध्ये टाकली. जेव्हा सागर दादानं जेव्हा ट्रॅक्टर जेव्हा सोडला ऐंशीच्या स्पीडनं, तेव्हा ह्या उजनी धरणाच्या कड कडनी कड कडनी हिता पुचली बघा. पण काय सांगायचं मावशी माझं आणि नवऱ्याचं झालंय भांडण.
बर
कुठं हाय तर काय हाय तर काय मला काय कळना. श्याम जाधव बरोबर सारखं फिरायला जात, सचिन नगऱ्या बरोबर सारखं फिरायला जात, त्यांचा पत्त्यात लागना या.
बर बोलो बोलो
माझ्यावर का नाही त्यांचं थोडं सुद्धा ध्यान नाही बघा.
बोलो कारभाऱ्याला बोलवा.
आ आ तुम्हाला बघायचं आहे वय कारभारी?
होय, बघायचं बघायचं.
ओ काय भारी कारभारी, चला या, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
ए, टाळ्या वाजवा.
एक तर तुमच्या.